2 दिवस मी ह्या मिरच्या चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत. तर आवाज बघा कसा खडखडीत येतोय, छान वाळलेल्या आहेत आणि ह्या प्रकारे तुटतात पण आहेत. नाही, हे बघा, पण दुसरी मिरची बघूया. अशा प्रकारे मिरच्या वाळा, कारण आपल्याला हा मसाला किंवा जी मिरची असते वर्षभर टिकवायची असते, त्यामुळे त्याला चांगलं ऊन देऊन घ्यायचं आहे. लाल तिखट मी जे बनवणार आहे हे वर्ष 2 वर्ष छान टिकतं, याचा कलरही जात नाही. आणि सुकायला टाकते वेळी मी त्याला थोडं तेल लावलेलं, कारण मिरच्यांचा कलर जात नाही, मिरच्या सफेद होत नाही उन्हामुळे, त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं नेहमी वाळत टाकताना. आता यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे ते पुढे बघूया. तर इथे मी 5 किलोचं लाल तिखट बनवत आहे. यामध्ये मी 3 किलो लवंगी मिरच्या, 1 किलो संकेश्वरी आणि 1 किलो काश्मीरी मिरची कलरसाठी घेतलेली आहे. संकेश्वरीने चव छान लागते आणि काश्मीरी जी असते तिने भाजीला कलर खूप सुंदर येतो, मिरचीलाही कलर छान येतो लाल, आणि लवंगी मिरचीने थोडा तिखटपणा भाजीमध्ये राहतो. तर ह्यामध्ये मी आणखीन जिन्नस टाकणार आहेत, तर ते तुम्हाला मी सांगते. इथे मी 100 ग्राम जिरे टाकणार आहे, 100 ग्राम जिरे, ओवा टाकणार आहे 50 ग्राम, आणि मिरे 50 ग्रॅम घेतलेले आहे. तर हे मिरे आपण टाकणार आहोत. 50 ग्रॅम मिरे आहेत इथे. हिंग 50 ग्रॅम, हिंगाचे खडे आहेत असे, तर हे पण मी त्यात टाकणार आहे. आणि धने आहेत अर्धा किलो, त्यात टाकणार आहे. हे सर्व जिन्नस मी कांडकमधून दळून आणणार आहे. त्याने भाज्यांना खूप सुंदर चव येते. सुकी भाजी जरी बनवली तुम्ही त्याच्यामध्ये हे लाल तिखट टाकलं तर बाकी काहीही टाकायची गरज पडत नाही. ही मिरची दळून झालेली आहे, लाल मिरची पावडर. किती लाल चटक कलर आला आहे बघा त्याला. कलर तुम्हाला कसं दाखवते मी कसं आला आहे ते, हे बघा. तर ही मिरची आपल्याला भरताना बरणी चांगली स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून त्यात भरायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये खराब होऊ नये किंवा जाळं लागू नये त्यामुळे त्यात आपण 2 ते 3 हिंगाचे खडे ठेवणार आहोत. त्याने आपली मिरची चांगली वर्ष 2 वर्ष टिकते.